नमस्कार. श्रीमद भगवद्गीतेतील स्थितप्रज्ञ दर्शन हा विषय आपण समजून घेत आहोत. स्थितप्रज्ञाची प्रमुख दोन लक्षणे भगवंताने पंचावन्नव्या श्लोकामध्ये सांगितली आहेत. पहिलं लक्षण म्हणजे स्थितप्रज्ञ कामनांचा त्याग करतो आणि दुसरं लक्षण सांगितलं आहे स्थितप्रज्ञ आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट असतो. या लक्षणांमधील कामना या पदाला अनुसरून आपण विचार करत आहोत. मानवी जीवनामध्ये माणसाच्या जीव दुःखाला कारणीभूत काय असतील तर कामनाच कारणीभूत आहेत, हे आपण मागील भागामध्ये समजून घेतलं. आता या कामना जरी दुःखाला कारणीभूत असल्या तरी जीवन जगण्यासाठी त्या आवश्यक आहेत. त्यामुळे इच्छा आणि कामनांचे नियोजन आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. तर कामना किंवा इच्छा, अपे अपेक्षा यांचं नियोजन कसं करायचं त्या दृष्टीने आपण विचार करू. सर्वात प्रथम कोणतीही इच्छा किंवा कामना मनामध्ये ज्यावेळी निर्माण होते त्यावेळी स्वतःला तीन प्रश्न विचारायचे की ही कामना माझ्यासाठी अत्यावश्यक आहे, आवश्यक आहे की अनावश्यक आहे. जर ही कामना किंवा इच्छा माझ्यासाठी अत्यावश्यक असेल तर त्या कामना पूर्तीसाठी मी प्रयत्न करायचो. जर हीच गोष्ट जर माझ्यासाठी अनावश्यक वाटली तर तिला तत्काळ विसरता आलं पाहिजे, ती मनातून काढून टाकायची. जर ही कामना माझ्यासाठी आवश्यक वाटली म्हणजे अत्यावश्यकही नाही आणि अनावश्यकही नाही, ती जर मला आवश्यक वाटली तर सध्या यापेक्षा माझी कोणती महत्त्वाची गरज आहे का, अशी गरज शोधायची आणि त्या गरजेवरती लक्ष केंद्रित करायचं. अशा प्रकारे आपण योग्य कामनेचा निवड करून अनावश्यक कामना नष्ट करू शकतो. कामना त्याग किंवा कामना जर कमी करायच्या असतील तर आणखी काही गोष्टींचा आपण विचार करू शकतो. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधान मानलं पाहिजे. समाधान साधणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे अनावश्यक कामना वाढत नाहीत. गीतेमध्ये सुद्धा भगवंताने म्हटलंय की संतोष हाच खरा धनसंचय आहे. दुसरी गोष्ट की कामना जरी थांबवता येत नाहीत पण त्यांना वश करता येतं. म्हणजे समजा भूक लागली पण अति खाणं टाळ टाळलं पाहिजे. पुढील गोष्ट आपण लक्षात घ्यायची की आपल्याकडे विवेक बुद्धी असली पाहिजे की चांगलं काय आणि वाईट काय, योग्य काय अयोग्य काय याची निवड आपल्याला करता आली पाहिजे. म्हणजे ज्यावेळी एखादी गोष्ट आपल्याकडे इच्छा होते, कामना होते, त्यावेळी आपल्याला प्रश्न आपण विचारला पाहिजे की ही गरज आहे का फक्त इच्छा आहे. स्वामी वरदानंद भारती म्हणतात की सुरुवातीला एखादी चैनीची गोष्ट आपण मजा म्हणून करतो, परंतु तीच गोष्ट पुढे जाऊन गरज बनते आणि तीच आपली अत्यापेक्षा बनते. माणसाला कळलं पाहिजे की त्याची गरज आहे की इच्छा आहे. जर हे माणूस समजू शकला तर अनावश्यक कामना करू पूर्ण दूर होऊ शकतात. गरज पूर्ण करायची पण इच्छा किंवा लोभ किंवा दिखावा यांना आपल्याला थांबवता आलं पाहिजे.
त्याच्यानंतर कामना मनात जास्त उठल्या की त्या देवाला अर्पण करायच्या, म्हणजे माझं नाही हे तुझं असा भाव ठेवला की कामना हलक्या होतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की हरिनामात रमला की मनाच्या कामना विरतात. भक्ती ही अशी एक गोष्ट आहे की त्याच्यातून आपल्याला अनावश्यक कामना आपल्या दूर होऊ शकतात. भगवान श्रीकृष्णाच्या जीवनातील एक गोष्ट आहे की भगवान श्रीकृष्ण लहान असायचे त्यावेळी यशोदा माता भगवान श्रीकृष्णांना पाहत बसायच्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने यशोदा मातेला विचारलं की तू माझ्याकडे का पाहत असतेस? त्यावेळी यशोदा माता सांगते की तुला पाहून माझी तहान भूकच हस हरपून जाते, तहान भूक माझी नष्ट होते. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण स्वतःचे प्रतिबिंब एका पाण्यामध्ये पाहतात. बराच वेळ ते प्रतिबिंब पाण्यामध्ये पाहत बसतात आणि ते बोलतात की मला पाहून तुझी तहान भूक हरवते, पण माझा चेहरा पाहून मलाच मला का माझी का तहान भूक हरवत नाही? त्यावेळी यशोदा माता सांगते की त्यासाठी तुला आई व्हावं लागेल, तुला यशोदा व्हावं लागेल. तू यशोदा होशील त्यावेळी तुला ती जे प्रेम आहे ती गोष्ट लक्षात येईल तुझ्या. सांगायचं तात्पर्य काय, ज्यावेळी समोर एखादी श्रेष्ठ गोष्ट असते ना त्यावेळी अनावश्यक कामना आपोआप कमी होतात. म्हणजे आपलं मन जर भक्तीमध्ये रमलं, भगवंतामध्ये रमलं, तर ज्या अनावश्यक कामना मनात उठतात त्या कामना कमी कमी होत जातील. आपण साधना केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे, ध्यान धारणा केली पाहिजे. अशा गोष्टीतून आपलं मन शांत होतं. मन शांत झालं की कामना आपोआप आपोआप कमी होतात. त्याच्यानंतर जेवढं आपण घेतो त्याहून जास्त देण्याचा भाव आपण ठेवला तर कामना कमी होऊ शकतात. म्हणजे संतांची शिकवणच आहे की लोभ वाढवतो दुःख, पण त्याग देतो आनंद. आपण एकंदरीत आपल्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपल्याला कामनांचं दोन विभाग करता आलं पाहिजे. एक आवश्यक कामना म्हणजे गरज आणि प्रेरणा, आणि त्याच्या विरुद्ध असतात त्या अनावश्यक कामना. म्हणजे पोट भरण्यासाठी अन्न पाहिजे, आजार टाळण्यासाठी औषध पाहिजे, शिक्षण पाहिजे, कुटुंबाची काळजी हवी, या जीवनावश्यक कामना आहेत. या कामना जगण्यासाठी आवश्यक प्रेरणा आहेत, यांच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. परंतु माझ काही अनावश्यक कामना आहेत, जसे की माझ्याकडे मोबाईल आहे पण अजून महागडा मोबाईल पाहिजे, माझ्याकडे पुरेसं अन्न आहे पण अजून चविष्ट अन्न किंवा अजून वेगळं अन्न पाहिजे. ही कधीही न संपणारी तृष तृष्णा आहे आणि या कामनाच आपल्या दुःखाचं कारण बनतात. भगवंत श्रीमद भगवद्गीतेतील तिसऱ्या अध्यायातील एकोणीसाव्या श्लोक श्लोकात सांगतात की कर्तव्य म्हणून कर्म कर, पण फलाच्या कामनेने नकोस. म्हणजेच कर्म न सोडता फलाची आसक्ती सोड.
आपल्याला पोट भरण्यासाठी काम करायचे, पण लोभाने मला अजून अजून हवंय असे तृष्णा धरण काम नाही करायचं. संत तुकाराम महाराज म्हणतात की अवश्य कामना असू देत, पण लोभ आणि तृष्णा सोडायला पाहिजेत. म्हणजे जीवनाला आधार देणाऱ्या कामना ठेवायच्या, पण अनावश्यक इच्छांनी मन आपलं गुलाम मन गुलाम करून घ्यायचं नाही. ही गोष्ट जर आपल्या लक्षात आली तर कामनांचं आणि अनावश्यक इच्छांचं समतोल साधता येईल, त्यांचं नियोजन करता येईल. आपल्यासमोर एक एक चार्ट असेल, त्या चार्टवरून आपल्याला लक्षात येईल की एखादी गरज आहे, म्हणजे एखादी गोष्ट आहे ती आपली गरज आहे की लोभ आणि तृष्णा आहे, आवश्यक कामना आहे, ती लक्षात घेऊन हा फरक आपल्याला करता आला पाहिजे. आणि हा फरक जर आपण समजू शकलो तर ज्या कामना आपल्याला दुःख देतात, ज्या इच्छा आपल्याला दुःखाला कारणीभूत ठरतात, त्या इच्छा किंवा कामनांमुळे आपल्या जीवनामध्ये दुःख येणार नाही. पुढील भागामध्ये आपण भगवंताने स्थितप्रज्ञाचं जे लक्षण सांगितलं आहे की स्थितप्रज्ञ मनातील सर्व कामनांचा त्याग करतो आणि आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट असतो, या श्लोकाचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.